नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाईम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे इचलकरंजी शहराध्यक्ष दयानंद बगाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे इचलकरंजी शहराध्यक्ष दयानंद बगाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे इचलकरंजी येथील वर्धमान चौक, महापालिका रोड या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर उद्घाटन वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचे पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव प्रशांत वाघमारे तसेच कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यानंतर सर्वच महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव प्रशांत वाघमारे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, वंचित बहुजन आघाडीचे शिरूर तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, जिल्हा संघटक विश्वास शिंगे, इचलकरंजी महिला आघाडीच्या शहराध्यक्षा वैशालीताई कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट महेश कांबळे, वैशाली कांबळे, शीतल कांबळे, अजय कदम, रावसाहेब निर्मळे, संदीप कांबळे, कोल्हापूर महिला शहराध्यक्ष कल्पना शेंडगे, फरजाना नदाफ, निखिल कांबळे, अविनाश बनगे, विकी चाफेकर, विजय कांबळे, राजाराम माळगे, तानाजी सोनवणे, सलमा मेमन, चित्तरंजन कांबळे, राजू कांबळे, भारत कांबळे, सतीश दुधवाडकर, चेतन शिंदे, राजू कांबळे, जितू टाकपिरे, प्रल्हाद धारवाडकर यांच्यासह व वंचित बहुजन आघाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा पार पडला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
आज ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं संघटित, असंघटित क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील कामगारांना न्याय हक्कासाठी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे काम होत आहे त्या कामाचंच या ठिकाणी एक संदर्भ घेत त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इचलकरंजी या शहरामध्ये वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी उद्घाटन सोहळा झाला असं या ठिकाणी मी घोषित करतो. त्याचप्रमाणे या जनसंपर्क कार्यालय ज्यांनी या ठिकाणी संयोजन केलं, मुख्य संयोजक माननीय बगाड साहेब आणि त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय संजय गुदगे साहेब आणि संपूर्ण त्यांचे जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी या सर्वांचं या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला जे काय त्यांनी हातभार लावला त्या संदर्भात त्यांचा सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जो जनसंपर्क कार्यालय या इचलकरंजी शहरामध्ये झालेला आहे त्या जनसंपर्क कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील कामगारांनी या न्याय हक्कासाठी या ठिकाणी कामे करून घ्यावेत आणि निश्चितच या कार्यालयामधून सर्वसामान्य वंचित कामगारांचं या ठिकाणी न्याय मिळेल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. थांबतो आपल्याला.